आणि चालले बघा का, जेवलात ना?
हो, जेवलो.
एवढ्या लवकर आज?
हा, पहिला नंबर.
पहिला जेवण आवडलं ना?
हा.
आता तुम्हाला दाखवू का आपल्याकडे कोण कोण आले बघा. अश्विनी, मृणाली,
संतोष काय करतो?
वेदिका आणि बघा ही पण आले भूमिका. तिघी आहेत. ही कॉलेज या क्लासमधल्या मैत्रिणी आहेत आणि ही कॉलेजमधली आहे. आल्यात वेळातला वेळ काढून त्यांच्यातल्या. काय करतोय दादा? काय करतोय? प्रसाद भरतोय दादा. भर भर. दादा आला आहे, आत्ता येऊन गेली मग. आता दादा आलाय आणि वहिनी पण आले. मामा नाही आले? नाही येते.
येते येते.
जेवून जा ना. आता कोण आलाय? जिजू आले. जिजू. ताईला नाही आणली? ती ताईला नाही आणली. आणि काकी पण आल्या आहेत फर्स्ट टाइम. काकी कशा आहेत? आणि अर्पिता आली आपली मुंबईवाली. कशी आहे? आलीस त्यासाठी thank you. पण दादा वहिनी बाय. जेवण नाही तसेच आता पाया पडला. अनुजा आले, शाळेतली मैत्रीण माझी, आणि ईशा तिची काकाची मुलगी. कशी आहे का? मस्त. Thank you आल्याबद्दल. अनुजा सोबत आलीस तरी.
मीच घेऊन आले तिला.
हो हो म्हणजे कोण येतो आता सगळ्यांना तर माहिती आहे वेदिका कशी आहे, सोडणार नाही.
मला
चल आता जेवल्याशिवाय जायचं नाही, चल जेवायला. आम्ही चालले आहेत घरी. जेवून ना जा ना.
नाही, उपवास आहे ना.
चालेल, जा मग, बाय.
बाय.
आलेले पाया पडायला, झालंय पाया पडून. आता जरा गडबड आहे आमची. बाय दक्षी. Thank you मामा आला, मी सांगितलं म्हणून मामा स्पेशली आला. Thank you, bye. आलेत आता. मामा कसे आहेत?
बरे आहे.
आता येऊन गेली व- वहिनी आणि दादा येऊन गेले. आता मामा आलेत. मामा जेवतायत. मामा कसं आहे जेवण?
छान आहे, छान आहे.
तर ताईने तर घेतलंय. बोला, घ्या नाव घ्या.
नाही, नको नको, मला जेवण कधीच आहे मग.
बसलेत सगळेजण कसे बघा. जेवा पोटभर, लाजू नका. खूप लांबून आलात ना काकी? खूप लांबून आलात. कसे आहेत? पारस काका कसे आहेत काका?
बरे बरे एकदम.
जेवून जा हा.
हा,
हा, हे आम्ही सगळे चाळीमध्ये एकसाथ राहायचो काका वगैरे. आता काका काय बोलतो पप्पा?
वाले आमचे संतोष जाधव जुने आमचे सर्व आहे.
चाळवले आमच्या फ्रेंड्स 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 आहेत हे बाबा. चाळीमधले पण ऑफिस मधले पण फ्रेंड्स आहेत. बाय. ईशा पण चालले.
बाय गाईज, बाय.
बाय बाय. भेटू लवकरच. फिरायचा प्लॅन करा तर केला तर जाऊ कुठेतरी.
लवकर, हा, लवकर करा यार, आता एक्झाम पण संपले, लवकर करा प्लॅन.
बघू हा, बघ तूच बोलते फिरायला जाऊ.
मी येणार ए, मी येणार आहे.
बघा हीच बोलते फिरायला जायचं.
नाही, मी येणार आहे.
बघू हा. बघू हा किती फिरायला जातो आम्ही. चल बाय बाय बाय. चालले आहेत घरी. मामा जेवलात ना पोटभर?
मग पोटभर म्हणजे काय, त्याने पोट
चला मामा चालले आहेत आता. बाय बाय मामा.
Bye bye bye.
चालले आहेत. भाऊजी जेवलात ना? अल्पिता कुठे गेली? या आता परत एकदा नॉनव्हेजचं जेवण जेवायला. बाय. चालले आहेत मंदिरातले गुरुजी. जेवलात ना? जेवलात ना पोटभर? हा, बाय. माझ्या मैत्रिणी बाय. या आता भेटू परत लवकरच. फिरायचा प्लॅन केला. बघू शकता कोण आले? ईश्वरी आले आणि हरिणी पण आले. कशा आहेत?
हाय, मस्त.
मस्त. आता जेवल्याशिवाय जायचं नाही हा? जेवून जायचंय.
आम्ही एकदम थोडा थोडासा जेवणार.
ती पण आले. आदिती कशी आहे ग? खूप दिवसांनी भेटते आदिती पण. सुकलीस ग. बसलेत सगळेजण.
तयारी करून आले, बघू शकता आता फुल जोरात व्हिडिओ घ्यायचे म्हणून ना. या काकी पण तयारी करून आल्या आहेत. मैत्रिणी आल्यात आता. आधी दीदी कशी आहे? अजून एक आले, हिला ओळखत असाल तुम्ही, हिला नसाल ओळखत, ही फर्स्ट टाइम आले आपल्या ब्लॉग मध्ये.
हाय.
शिवानी दीदी कशी आहे?
मस्त. तू?
मी पण मस्त. दीदीच्या फ्रेंड आहेत या शाळेमधल्या, आता तिच्या फ्रेंड आल्या, माझ्या फ्रेंड बघितले ना, तिच्या पण फ्रेंड आहेत. इथे बघा पाया पडायला सगळेजण.
मुलं बघा आमचे काका.
घोलप काका आलेत, भाग्यश्री ताई, काकी, हा चिराग काका पण आहे तिथे. काका कसे आहेत?
म्हणजे
आणि हे बघा आली आहे शाळेतली मैत्रीण माझी. कशी आहे रिया? मस्त. मी पण मस्त. काकींना आणि ताईला घेऊन नाही आली सांगताना मी विचारलं. आणि जान्हवी पण आले. जान्हवीला तर आपण कशी आहे जान्हवी? ताईला पण नाही आणली, काकींना पण नाही आणलं. आलीच पण बरं झालं आलीस. आता आली नसती तर तुला माहिती मी काय काय बोलतो.
जेवल्या?
बघू शकता कोण आलंय, आरती ताई आले. ही बघा ही ताई पण आली, ही लाजते थोडी. जेवली ना पोटभर? शीतल दीदी पण आले. शीतल दीदी जेवली ना? काकी जेवल्या ना तुम्ही पण?
जेवले जेवले.
जेवलात ना?
एकदम मजेत, मस्त जेवण.
यश, यश कुठे गेला?
यश मग एकदम मस्त होतं जेवण.
यश
कोणी बनवले?
पहिल्यांदा आलेला आमच्याकडे. दादा जेवलास ना?
हा, जेवण एकदम भारी होतं.
कसं वेळ झाला. आता मी तुम्हाला दाखवते, माझ्या मावशी आल्यात, लाडक्या मावशी, कल्याणची मावशी, मोनिका मावशी पण खूप दिवसांनी आले. एकट्याच आल्यात. पोरं कुठे आहेत?
पोरं आहेत तिथे बसल्यात.
पोरांना पण बघू आपण आता. चला बघा माऊ पण आले. माऊ, आरोही आहे इथे, आरोही. मामा पण आले. मामा कसे आहेत?
ठीक आहे, बरे आहे.
हे मामा पण आले. मामा कसे आहेत?
बरे आहे.
आपण बघू जेवायला कोण कोण बसलंय. दाखवते मी तुम्हाला, एक राऊंड मारून आणते. बघू शकता इथे पिऊ पण बसले. पिऊ इथे, पिऊ आहे इथे, पारस आहे आणि इथे इथे जेवायला बसले आहेत. आणि इथे सगळ्या काकीशी हाय, एनर्जीच नाही कोणामध्ये. आणि इथे पण बसलेत जेवायला. काका जेवा पोटभर, प्रथमेश पोटभर जेव, ताई पोटभर जेव. पण आत्ता आले. पूजा ताई कशी आहे? मस्त. लवकर आलीस?
हो, कामावर लवकर आले.
वहिनी पण आले ना? वहिनी कुठे? आता पण वहिनीला भेटू. वहिनी कुठे? वहिनी पण आल्यात बाबा. वहिनींना भेटू. वहिनी कशा आहेत?
हाय, मस्त. तुम्ही?
मस्त. लवकर आला दादा?
लेट येणार.
येणार ना, येणार. आणि ते या प्रसाद वाटायला बसले आहेत बघा. आहेत ईश्वरी, हरिणी आणि आदिती. आदिती कुठे गेली?
Bye bye.
Aditi जेवली ना? आदितीला दुःख होतं ती सोडून चालले मला म्हणून. Bye Aditi, bye. काका जेवलात ना पोटभर?
घेतो नक्की ना? जेवलो जेवलो, हो हो, छान अगदी जेवण.
आले आहेत. काका कसे आहेत?
हो ठीक.
भाऊ आलाय. कसा आहे रे? बोला ना, लाजतो तो. आता जेवायला बघू अजून कोण बस. बाबा मावशीशी बसले. जेवताय ना? पोटभर जेवा मामा, पोटभर जेवा, जेवा पोटभर. दीदीच्या मैत्रिणी बसले, जेवा पोटभर. काकी पोटभर जेवा तुम्ही पण. काकी, ताई पोटभर जेव. आहेत काकी कशा आहेत? आल्या आल्या वाडाला बघ घेतलाय सगळ्यांनी, बघा वाढतायत.
माझ्या मैत्रिणी जेवल्या ना पोटभर? तुम्ही वेटिंग वर आहे. तुमका इथे सांगतोय कसं काय चालू आहे आणि ते जेवायला बसलेत. कुणाल दादा जेवा पोटभर.
जेवायला तर देऊ दे.
चालले आहेत मावशी लोक. जेवलात ना ग पोटभर? हो. मामा पण चालले. मामा जेवलात ना नक्की पोटभर? चाललेत आता मावशी.
चाललो, निघालो आम्ही.
चला बाय.
बाय.
पलटण सगळी चालली आहे, एवढं नीट बोलता पण आलं नाही. सगळे आम्ही वेगवेगळे. पहिले मामा मामी आले, मग आता मावशीशी आल्या, मामा आले. चला बाय बाय माऊ. जेवलात ना काका? खूप कॉमेडी करतात हा. काका कसे जेवलात? हो. श्रद्धाताईला नाही आणली?
नाही, तिला यायचं नाही ना.
आणि काका?
काका येणार आहेत.
हा चालेल. ताई जेवली ना? आहेत आदितीची मम्मी. आणि बघा सगळा बाजार आला. माझी बहीण यशिका जेवली ना? यशिका तिचे एक्झाम चालू म्हणून तिचा चेहरा मूड ऑफ आहे. होतील होतील. ऑल the best पुढच्या पेपरसाठी.
आणि आता वेदिका जेवायला बसले बघा.
हो मीच जेवायला बसले, मैत्रिणीसाठी बसले लवकर, नाही तर नसती बसले. आम्ही एकसाथच बसतो जेवायला. पण अजून जेवलीच नाही ओंकार, आता काय सांगू जेवण कसं झालं.
कसं झालंय जेवण? नाही जेवली, परत थोड्या वेळाने करूया आपण.
ओके आता ओंकारचा माझा ब्लॉग घेते मी, सगळ्यांचा ब्लॉग घेते. ओंकार माझा किती काळजी आहे ओंकार दादा माझी. रडवशील ओंकार. बघ मावशी जे भाजी घेऊन आले माझी मावशी भाजी.
हा भाजी.
बघा गाडीवर आहेत आम्ही, ट्रिपल सीट हिला सोडायला चाललोय. ओंकार दादा आहे आणि मी तर चप्पल पण नाही घातले पायामध्ये.
पायात चप्पल नाही घात.
ओंकार दादा आणि मी खाली साठी बसले. आणि ओंकार दादा गाडीमध्ये मी तुझ्या बसले अशी. घरी आम्ही आणि आता सगळे जेवण बसले आहेत, दमले सगळे. आता बघू काकी पण आल्या आहेत. काकी कशा आहेत? आता झाल्यात.
हो मग बाहेर आहे.
रवीना दीदी, रवीना दीदी पण चालू आहे. काकी एनर्जी आहे का संपली?
पावर फुल आहे.
हा भांड माणसाला बघू शकता कोण बसलाय. काकी दोन बसल्या आहेत गावा आणि यांच्या इथे म्हटलं. काकी जेवला ना?
हो जेवली, छान मस्त जेवण होतं, खूप छान छान होतं जेवण.
काकी तुम्ही गेलात आलात?
हो परत आली भांडी घासायला.
आणि आणि आतमध्ये पण जेवायला बसलेत. आणि हा बघा कोण आलाय जेवायला, जेवायला बसलाय. मज्जा आली ना सगळ्यांना पूजेला? सगळे आम्ही पूजेलाच एकत्र येतो, सगळे पूजेलाच असे एकसाथ भेटतात, भांडी घासतात, चपात्या करतात, कापतात भाज्या, पिठ्ठा साफ करतात ना. काकी पूजेलाच एकत्र येताना मग कसं वाटतं तुम्हाला आज? मज्जा आली ना दोन दिवस तुम्हाला? मज्जा काकी मज्जा आली ना? काकी मज्जा आली ना?
हो त्यांना हसायला सांग, त्यांना हसायला.
खूप सुंदर. काकी मज्जा आली ना? काकी खूप इमोशनल होतात ना म्हणून त्या बघा त्याला खूप सारे मज्जा आली ना. पूजाताई लेट पण थेट.
काकी जेवला ना? हो. तुम्ही तर बाबा लेट आलात. आलात पण.
ए, टायमावर आली मी, नेहमीच्या टायमावर आली.
हा ताई, रवीना दीदी कशी आहे? रवीना दीदी, चला निघत आहेत सगळे अर्धे अर्धे. चला गँग निघाली आमची सगळी, सगळी गँग निघ.
तुम्ही बघितलं?
परत आणि काकी चालले. बाय बाय. चाललेत सगळेजण. बाय बाय काकी, बाय. आहेत सर्वजण. सगळं घर रिकामं झालंय, सगळे गेले. आमची पूजा पण खूप छान झाली आहे. कसा वाटला आजचा व्लॉग? खूप धावपळ झाली, सगळ्यांकडे लक्ष देता आलं नाही. कोणाकडे कोणाला घेतली त्याला राग आला असेल तर सॉरी, पण ज्याला जमलं त्याला घेतली मी धावपळीत, कसं जमेल तसं. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.